अचलपूर तालुक्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी वाजत गाजत बैलांना सजवून तोरणाखाली उभे करून घाट लावला जातो व घरोघरी ठोंबरा दाखवून पूजा केली जाते. पाडव्याच्या दिवशी अर्थात पोळा करीला पथरोट येथे द्वारकाच्या नंदी बैलाची मिरवणूक निघते. रासेगाव येथे गाढवांना सजवून त्यांचे पूजन होतं, तर बेलज गावात बैलाऐवजी वृषभमाता गोमातेची मिरवणूक गावातून वाजत गाजत निघते व मांसाहारी भोजन पूर्ण वर्ज्य असते. संपूर्ण वऱ्हाडात पोळ्याचा दुसरा दिवस खाण्यापिण्याचा अर्थात कर साजरा करण्याकरिता ओळखला जातो. मांसाहारी खवय्ये कोंबडं बकऱ्यावर ताव मारत असताना बेलज गावात गोमातेची गावातून वाजत गाजत भजनी मंडळाच्या दिंड्यांसह मिरवणूक काढून शीतलामाता मंदिर परिसरात सामूहिक भोजनाचा कार्यक्रम सुरू असतो. सध्या हयातीत असलेल्या वृद्धांच्या सांगण्यानुसार पूर्वी प्लेगच्या साथ रोगाने ग्रामस्थांचा मृत्यू होतं असे शीतला मातेच्या दृष्टांतावरून करीच्या दिवशी गोमातेच्या पूजनाचा कार्यक्रम सुरू करण्याचा आदेश झाल्याने कर साजरी न करता गायीचे पूजन केले जाते. परिणामी गावातील कुणाच्याच घरी मांसाहारी भोजन होत नसल्याचे सांगितले. या दिवशी गावातील प्रत्येक लेकबाय आपल्या माहेरी येते. गावोगावी बैलांचा पोळा भरत असताना गावाच्या वेशीवरील मारुतीच्या पारावरील तोरणाखाली बैलांचे पूजन करून घाट लावल्या जाते. मात्र बैलांसोबत गाढवांनाही तोरणाखाली उभे करून त्यांचाही सन्मान करण्याचा अनोखा प्रघात रासेगाव येथे आहे. स्थानिक गावाच्या भोई समाज बांधवांची उपजीविका गाढवावर निर्भर असल्याने वर्षभर ओझ्यांचा भार वाहणाऱ्या भारवाहक गाढवांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गाढवांचाही पोळा भरविला जातो. संपूर्ण वऱ्हाडात एकमेव गाढवांचा पोळा भरत असल्याने अचंबित वाटण्याजोगे आहे. पथरोट गावात पोळा पाडव्याला खूप महत्त्व दिले जाते. गावातील बाहेरगावात दिलेल्या मुली दिवाळी सणाला जरी येत नसल्या तरी करीच्या दिवशी गावात पती मुलांसह हजेरी लावतात व 100 वर्षाहून चालत आलेल्या द्वारका बैलाचे दर्शन घेऊन धन्य होतात. गावासह शेजारच्या रामापूर बुद्रुक गावातील मानाचा बैल तर तेलंखडी, तांबटकारपुरा, माळीपुरा येथील मानाच्या बैलाची मिरवणूक निघते. सजवलेल्या बैलास द्वारकाचा बैल म्हटले जाते. स्थानिक गावात 5 बैल वेगवेगळ्या मोहल्ल्यातून निघतात. या परंपरेस 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली. महामारीसारखी रोगराई, दुष्काळी संकटे, नैसर्गिक आपत्ती, भ्रष्टाचार, समाजघातक अनिष्ट प्रथांच्या नायनाटासाठी पाडव्याच्या ब्रह्ममुहूर्ताला हाती काठी अथवा पळसाची डहाळी व ताट वाजवत मारबत काढण्याची प्रथा पथरोट परिसरात कायम आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.